महाराष्ट्र आहेत, नॉन महाराष्ट्रीयन आहेत, मी सगळ्यांना सांगेन एकदा तरी जीवनात वारी करा. तुमचं आयुष्य बदलून टाकणारा एक्सपिरियन्स असेल, तुमच्यामधली माणुसकी तुम्हाला कुठेतरी गवसेल, भक्ती मार्ग तुम्हाला गवसेल, तर नक्की तुम्ही एकदा तरी वारीला.
रामकृष्ण हरी. आपल्यासोबत मॅडम आहेत, त्यांनी 2.5 वर्षाचं बाळ घेऊन पंढरपूरला चाललाय. काय सांगताल, हा जो पंढरीकडे चाललाय कसा आनंद आहे?
नमस्कार, माझं नाव डॉक्टर आर्या जोंधळे आणि मी पुण्यापासून, आळंदीपासून मी चालत माझ्या छोट्या 2.5 वर्षाच्या बाळाला घेऊन पंढरपूरला विठोबा रखुमाईला भेटायला चाललेली आहे. खूप सुंदर सोहळा, एवढा आनंद, एवढा उत्साह लोकांमध्ये आहे की खूप म्हणजे जी श्रद्धा, जो आनंद, जी भक्ती इथे मिळते खूप सुंदर. गेले 3-4 दिवस आम्ही जिथे जिथे जातोय सगळ्या गावातल्या लोकांनी आम्हाला खूप मदत केली. म्हणजे पाण्यापासून, आंघोळीपासून, राहण्यापासून सगळ्याला मदत केली. त्यामुळे फक्त वारकरी नाही, ज्या गावातून वारी जाते त्या गावातल्या लोकांची सुद्धा तेवढी भक्ती, तेवढी श्रद्धा दिसून येते. खूप छान, खूप छान छान अनुभव आला.
हा निर्धार का केला, हा निर्णय का घेतला? अगदी बाळ बाळ लहान आहे, 2.5 वर्षाचं, कुटुंबातून हा निर्णय घेणं तसा धाडसी आहे. मला सुद्धा एक 3 वर्षाची मुलगी आहे, ती येताना रडत होती, पण ऊन, वारा, पाऊस या सगळ्यांचा विचार करून तुम्ही हा निर्णय का घेतला?
आपल्या महाराष्ट्रामध्ये एक खास पालखी सोहळा जो होतो आणि ह्याच्यामध्ये जी आपल्याला एक भक्ती मार्ग आपल्याला मिळतो, हा माझ्या लेकीला लहानपणापासून मिळावा, लहानपणापासून तिला जाणीव व्हावी की आपण आपल्याकडे काय आहे, याच्यासाठी मी सुरुवात केली. म्हणलं आपण तिला घेऊन जाऊयात. लोक कसे जातात, आपल्याकडे शहरामध्ये सगळ्या सुखसुविधा असतात.
अगदी फॅन, एसी इथं कसं?
एक्झॅक्टली, इथे तुम्हाला राहण्यासाठी, पाणी पिण्यासाठी एवढे कष्ट घ्यावे लागतात हे कळतं, म्हणून मी तिला आणलेलं आहे हे कळण्यासाठी.
अगदी तुम्ही सिटीत फिल्टरचं पाणी पिता, इथं पाहिजे ते कुठलंही पाणी पिता, कसं?
आपल्याला पाहिजे तेव्हा आपण आंघोळ करू शकतो. 2-2 3-3 बादल्या आंघोळीला आपल्याला मिळतात गरम पाण्याच्या. इथे आंघोळ करायला पण आपल्याला किती कष्ट आहेत, अर्धी बादली पाणी कसं मिळतं, हे सगळं तिला लहानपणापासून कळावं ह्याच्यासाठी मी तिला आता वारीला आणलेलं आहे.
तुम्ही डॉक्टर आहे, काय सांगताल युवा पिढीने का वारीत आलं पाहिजे, एकंदरीत तुमचा अनुभव? आणि दुसरा प्रश्न, जेजुरी किंवा दिवे घाटात काय अनुभव?
जेजुरीचं पब्लिक खूप वेलकमिंग होतं, म्हणजे त्यांनी खूप आम्हाला स्वागत केलं, खूप छान.
नाही, भंडारा ज्यावेळेस तुमच्या कपाळी लागला त्यावेळेचा आनंद काय?
असं वाटलं की त्या मल्हारी मार्तंडांनी आपल्या कवेत घेतले स्वतःला, त्यांचे आशीर्वाद मिळाले, हा आम्हाला अनुभव मिळाला तिथे. आणि मी सगळ्यांना सांगेन, म्हणजे अगदी जे महाराष्ट्र आहेत, नॉन महाराष्ट्रीयन आहेत, मी सगळ्यांना सांगेन एकदा तरी जीवनात वारी करा. तुमचं आयुष्य बदलून टाकणारा एक्सपिरियन्स असेल, तुमच्यामधली माणुसकी तुम्हाला कुठेतरी गवसेल, भक्ती मार्ग तुम्हाला गवसेल, तर नक्की तुम्ही एकदा तरी वारीला या.
दुसरा प्रश्न की तरुणांनी मोबाईल आणि व्यसनात अडकलेत 18-20 वर्षाचे पोरं कॉलेजच्या, त्या तरुणांना काय आव्हान करतात? नैराश्य येते त्यांना, अगदी जंगली रम्मी वगैरे असं खेळून गेम हरतात, त्यावेळेस आत्महत्या देखील काय तरुणांनी करतात, त्यांना काय सांगतात की तुमचं नैराश्य कधी जाईल वारी?
मी असं सांगेन, हे बघा, गेले 4 दिवस आहे ना माझा फोनकडे हातच गेलेला नाहीये, म्हणजे मी पूर्ण विसरून गेलेली आहे. मी पूर्ण विसरून गेलेली आहे की मोबाईल मध्ये आपण माझं पण रील बघणं होतं कधी कधी, पण ते व्यसन आहे एक प्रकारचं. त्याच्याऐवजी तुम्ही रामनामाचं, विठ्ठलाच्या नावाचं जर व्यसन लावलं तर ते तुमच्या भविष्यासाठी चांगलं आहे, त्याने तुमची नक्की प्रगती होईल.
या कोण आहेत? तुमच्या मिस्टरांचा फोन वगैरे झाला का? त्यांच्या काय प्रतिक्रिया?
माझे मिस्टर घरी आहेत, ते आमची घरची माऊली बघतायत. आम्ही इकडे पंढरीला आलोय आणि मी माझ्या आईसोबत आली आहे. ह्या माझ्या आई शिक्षिका आहेत.
नमस्कार.
हो, नमस्कार. तुमची काय प्रतिक्रिया आहे? नातीला तुम्ही घेऊन चाललाय.
आनंदी आनंद आहे आणि इतक्या लवकर ती या वारीच्या वाटेवरती तिची पावलं पडतायत याचा सगळ्यात जास्त आनंद आहे, कारण ही आपली संस्कृती आहे आणि जर आपणच आपली संस्कृती आपल्या पुढच्या पिढीला दिली नाही तर ती संस्कृती लोप पावेल. तसं होऊ नये म्हणून प्रत्येकाने हा विचार करावा. आपल्याकडे पूर्वापार प्रथा आहे, घरोघरी एक वारकरी असतोच असतो, म्हणजे पुढच्या पिढीत कोणी ना कोणीतरी ती वारी चालत राहतं. तर ही प्रथा का महत्वाची आहे? एक 15 दिवस, 3 आठवडे घरची सगळी कामं धंदे किंवा सगळे व्यापताप सगळं सोडून विठू माऊलीच्या नावाचा गजर करत ज्या वेळेला वारकरी चालत असतो त्यावेळेला त्याचे सगळे व्यापताप मागे पडलेले असतात, ते काही अडकून राहत नाही कुठे, कुणी ना कुणीतरी ते सांभाळतं. मग हे कुणी ना कुणीतरी म्हणजे काय आहे, तर ती दैवी शक्ती आहे जी विठ्ठलाच्या नामामधनं मिळते. आणि म्हणूनच हे नामस्मरण करत ज्या वेळेला आपण जातो तेव्हा एक आपल्याला पण एक एनर्जी बूस्ट म्हणतो ना तसं मिळतं की चला वर्षभर पुढचा अगदी आनंदात जाणार आहे, या 15 दिवसाच्या आनंदावरती आपण खूप काही करू शकणार आहोत असं मला नक्की वाटतं.
नातीला तुम्ही घेऊन जाताय, ती भावना काय आहे?
तो तर फारच आनंदाचा सोहळा आहे, कारण सलग 15 दिवस तिच्या बरोबर राहायचं आहे, तिच्या सगळ्या बाललीला बघायच्या आहेत. जाता येताना पण आम्ही रस्त्यात पाहतोय सगळे वारकरी तिचं कौतुक करताय, छोटी मुक्ताई, छोटी आमची रखुमाई आहे असं म्हणतायत. खूप आनंद वाटतो या सगळ्या गोष्टींचा. आणि नकळतपणे सगळ्या लोकांच्या मध्ये, म्हणजे अगदी छोटंसं उदाहरण देते, आज थोडंसं मागे पुढे झालो होतो, मी पुढे वाट बघत थांबले होते, तर किमान 15 ते 20 लोकांनी मला येऊन सांगितलं तुमचं बाळानं मागे दूध प्यायला थांबलेलं आहे. म्हणजे ही जी काही ओळख सगळ्या दिंडीतल्या लोकांमध्ये झालेली आहे तिची, ती खूप मनाला सुखावणारी आहे, त्याच्यामुळे तो आनंद वेगळा आहे.
शेवटचा आणि महत्वाचा प्रश्न, ज्यावेळेस दिवेघाट हा वारीतला खूप महत्वाचा टप्पा आहे, त्यावेळेच्या भावना काय होत्या? अगदी 32 किलोमीटरचा टप्पा सासवड.
दिवे घाट आपण जेव्हा चढत जातो ना त्यावेळेला आपण जर स्वतःला विसरून चढत गेलो तर जेव्हाही हरिपाठ चालू असतो आणि त्या हरिपाठाच्या तालावर ठेक्यावरती सगळ्यांनी जे काही पावलं लई थिरकत असतात सगळ्यांची, आणि त्या आनंदात दिवेघाट आपण कधी पार करतो हे खरंच कळत नाही. म्हणजे माऊली उचलून आपल्याला पुढे घेऊन जातात म्हणतात, तो अनुभव अक्षरशः येतो दिवेघाटात नाही येताना, हे नक्की.